जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यावर कारवाईची मागणी, मनसेचे निवेदन. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अन्याय, अत्याचाराविरोधात नेहमी आवाज उठवणारे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहराध्यक्ष गजेंद्र राशीनकर यांनी जून सतरा रोजी जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांची भेट घेऊन एका पोलीस कर्मचाऱ्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली आहे. मनसेने दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, धर्माधिकारी मळा, अहिल्यानगर येथील रहिवासी अमन शिवकुमार श्रीमल यांनी एका पोलीस कर्मचाऱ्याविरोधात तक्रार केली होती. याच रागातून पोलीस कर्मचारी अर्कल यांनी श्रीमल यांना वारंवार जीवे मारण्याची धमकी दिली. तक्रारदार अमन शिवकुमार श्रीमल यांनी सांगितले की, अर्कल मला म्हणाले की केलेली तक्रार मागे घे, नाहीतर तुला व तुझ्या लहान मुलीला मारून टाकेन किंवा तुला एखाद्या खोट्या गुन्ह्यात अडकवून जामीनही होऊ देणार नाही. सदर घटना समजल्यानंतर मनसेचे शहराध्यक्ष गजेंद्र राशीनकर यांनी श्रीमल कुटुंबाची भेट घेतली. श्रीमल कुटुंबाला लवकरात लवकर न्याय मिळावा यासाठी त्यांनी पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन घडलेली घटना त्यांना सांगितली आणि संबंधित पोलीस कर्मचाऱ्यावर लवकरात लवकर कारवाई करण्याची मागणी केली. श्रीमल कुटुंबाला लवकरात लवकर न्याय मिळाला नाही तर मनसे मनसे स्टाईल आंदोलन करेल, असा इशाराही देण्यात आला आहे.
आज अ, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने <clears throat> अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक माननीय घारगे साहेब यांना भेटून आम्ही निवेदन दिले आहे की सायबर शाखेचा एक कर्मचारी अं, अर्कल, अभिजित अर्कल हा अं, श्रीमल अं, अमन श्रीमल म्हणून जे तर त्यांना वारंवार भेटून तू जी एस पी साहेबांना तक्रार केलेली आहे ती म- त- माझ्या विरोधातली तक्रार मागे घे, अन्यथा मी तुला जिवंत मारून टाकीन अशी वारंवार त्यास धमकी देत होता. त्या संदर्भात आम्ही माननीय एस पी साहेबांना भेटून अं, रितसर असं निवेदन दिलेलं आहे. त्यावर एस पी साहेबांनी आम्हाला अं, योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल असा आम्हाला शब्द दिलेला आहे.
मी अमन शिवकुमार श्रीमल, राहणार धर्माधिकारी मळा, अहिल्यानगर. अभिजित अर्कल हा सायबर क्राईम पोलीसमध्ये अहिल्यानगर येथे कार्यरत असून तो मला सारखे वारंवार मला आणि माझ्या मुलीला जीवे मारण्याची धमकी देत असून मला व माझ्या बायकोला घटस्फोट देण्यासाठी भाग पाडत आहे आणि त्याचप्रमाणे त्यांनी माझ्यावर दोन वेळा हल्लाही केलेला आहे. माझे सर्व मोबाईलमधील पुरावे नष्ट करत त्यांनी मला धमकी दिली, जर एस पी आवारात परत दिसलास तर मी तुझे हातपाय तोडून टाकील व तुला खोट्या गुन्ह्यात नोंदवील. असं वारंवार त्रास होत असताना मी मनसे अध्यक्ष जे आहेत गजेंद्र भाऊ राशीनकर यांना एक पत्र अर्ज थ्रू भेटून त्यांना एक निवेदन दिलं असता तर त्यांनी माझ्या विनंतीस मान ठेवून माझे माझे जे काही माझ्यावरती जे अन्याय झालेला आहे त्याला त्यांनी साथ देऊन माझं एक त्यांनी काम केलेलं आहे. जर रक्षकच पोलीस रक्षकच जर भक्षक झालेले असतील तर सामान्य माणसांनी जगायचं कसं? यामुळे मी त्यांच्याकडे दाद मागितलेली आहे. त्याला त्यांनी माझं उत्तर देऊन त्यांनी स्वतः एस पी सरांना भेटलेले आहेत. त्यामुळे त्यांचं मला कार्य एकदम आवडलेलं आहे आणि यापुढे जे काही कारवाई करतील ते एस पी साहेबांनी त्यांना सांगितलेलं आहे.
यावेळी मनसेचे शहराध्यक्ष गजेंद्र राशीनकर, महिला जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अनिता दिघे, शहर सचिव डॉक्टर संतोष साळवे, किरण रोकडे, संकेत व्यवहारे, प्रशांत जाधव, प्रकाश गायकवाड आदी उपस्थित होते.